नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षणाचा वाद दिवसेंदिवस महाराष्ट्रामध्ये आता चिघळत चाललेला आहे. मराठ्यांनी सरकारवरती ठेवलेला विश्वास आणि सरकारने केलेला विश्वासघात यामुळेच की काय आता मराठा समाज जिद्दीला पेटून उठलाय आणि Manoj jarange patil यांच्यावरती विविध आरोप करून एस आय टी लावून सरकारने काहीशी चूक केली की काय असं आता जनतेला वाटायला लागलेलं आहे. तर नेमकं प्रकरण काय आहे आणि नेमकं सरकारला आता कशाची भीती वाटते जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, आत्ताच एका पत्रकार परिषदेमध्ये जरांगे पाटील यांनी मराठा उमेदवार गावोगावी उभं करण्याला समर्थन दिलेलं आहे आणि गाव तिथे मराठा उमेदवार हे आता घोषणा त्यांनी केलेली आहे. परंतु खरंच जर महाराष्ट्रात जर असं झालं तर नेमकं घडणार काय? तर मित्रांनो, प्रत्येक गावामधून जर उमेदवार जर उभे झालेच तर या महाराष्ट्रामध्ये पाच हजारांहून अधिक लोकसभेला उमेदवार राहतील. एकूण मतदारसंघ अठ्ठेचाळीस आणि उमेदवार पाच हजाराहून जास्त. याचाच अर्थ एका लोकसभा मतदारसंघामध्ये कमीत कमी शंभराहून अधिक उमेदवार या वेळेला उभे राहतील आणि एवढे जर उमेदवार जर उभे राहिले तर आपल्या ईव्हीएम मशीन्स त्याला पुरे पडणार का, हा पहिला प्रश्न निवडणूक आयोगासमोर उभा राहणार आहे. हा पहिला प्रश्न प्रशासनासमोर उभा राहणार आहे आणि एकूणच याचा दबाव सरकारवरती तर येणारच आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, जर एवढे उमेदवार जर उभे राहिले तर मतदानांचे जे गणित वेगवेगळे राजकीय पक्ष बांधत असतात त्या गणितांचं नेमकं होणार काय? वेगवेगळे अंदाज आणि आडाखे बांधून जी उमेदवारी जाहीर केल्या जाते त्या सगळ्या गणितांवरती आता पाणी फेरणार की काय, अशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. आणि जर खराच मराठा समाज जर जिद्दीला पेटला आणि त्यांनी जर असं केलं तर याला कायद्यामध्ये अडवण्यासाठी कुठलीही तरतूद नाही आणि निवडणूक लढवणे, निवडणुकीमध्ये सहभाग घेणे हा खरं तर प्रत्येकाला मिळालेला एक घटनेचा अधिकारच आहे. आणि म्हणून असे उमेदवार उभे करणं किंवा एवढे उमेदवार उभं राहणं यामध्ये कुठलंही गैर असू शकत नाही. अर्थातच आता भारतीय जनता पक्षाचा तिळपापड तर होणारच, कारण हे सगळं चाललंय कोणामध्ये तर जरांगे आणि फडणवीस यांच्यामध्ये. परंतु कुठेतरी इतर राजकीय पक्ष याच्यामध्ये भरडल्या जाणार की काय असा प्रश्न आता इथे निर्माण होतोय. जर मित्रांनो आपण अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आपल्याला महत्त्वपूर्ण आणि अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.